असं आहे की आमच्या पक्षाचा विधानसभेच्या नंतर शिबिर घ्यायचा मानस होता आणि पहिला संभाजीनगरला घेण्याचा मानस होता, पण तिथे लग्न जास्त असल्यामुळे चांगली काय व्यवस्था तिथे होत नव्हती, हॉटेल वगैरे सगळे बुक होते. त्याच्यानंतर आपल्या साईनगरी शिर्डीला हा अधिवेशन घेण्याचा निर्णय झाला आणि आज त्याचा शुभारंभ झाला आहे. सगळे पक्षाचे ज्येष्ठ नेते, पक्षाचे सगळे जे आधारस्तंभ आहे ते आज इथे उपस्थित आहे आणि आता त्या अधिवेशनाच्या विधिवत उद्घाटन झालेलं आहे. आज आणि उद्या पक्षाच्या संघटनाबाबत, पक्षाला बळकट करण्याबाबत, पक्षाचे ध्येय धोरण, उद्याची दिशा आणि महत्त्वाचा आगामी जे निवडणुका येणार आहे, खास करून महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि इतर संस्थांचे पण निवडणुका, सहकारी संस्थांचे पण लागणार आहे. त्या हिशोबाने पक्षाला उद्याच्या या निवडणुकीचा सामना कसा करायचा याच्यासाठी सुद्धा आम्हाला तयार करायचं आहे. याशिवाय पक्षाच्या ध्येय धोरण अतिशय महत्त्वाचा असतो. आमचा पक्ष कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण यांच्या आदर्शावर आणि शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा ही घेऊनच पुढेही वाटचाल करणार आहे. त्यासाठी हे चिंतन शिबिर आमचं आहे.
सर, पण
महापालिका निवडणुकांसंदर्भात तुम्ही बोललात, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळावर जाणार की महायुती म्हणून निवडणुकांना सामोरे जाणार?
हे बाकीच्या जे निवडणूक लोकसभा आणि विधानसभेनंतरच्या जे असतात त्यामध्ये थोडाफार स्थानिक परिस्थितीचा विचार करावा लागत आहे आणि प्रत्येक ठिकाणी एकच निकष आम्ही लावू शकत नाही. ज्या ज्या ठिकाणी आम्ही आमच्या महायुतीच्या पक्षांबरोबर युती करू शकलो तर निश्चित करायचा पहिला प्रथम आमचा हा विचार असेल. पण जिथे जिथे स्थानिक परिस्थितीमध्ये काही काही लहान निवडणुकीमध्ये अनेक आमचेही कार्यकर्ता, प्रत्येक पक्षाचे महायुतीचे कार्यकर्त्यांचीही इच्छा असते की आम्हाला इलेक्शन लढायचं आहे, त्यावेळीस थोडाफार वेगळा विचारही होऊ शकतो. पण जिथे वेगळं लढलंय तरीही निकाल लागल्यानंतर परत महायुतीचीच तिथे स्थानिक स्तरावर सत्ता कशी येईल त्याच्यासाठी सुद्धा काळजी घेण्यात येईल.
सर, मुंबई महानगरपालिकेमध्ये 227 वॉर्ड आहेत. त्या संपूर्ण महापालिकेच्या निवडणुकांमध्ये तुम्ही स्वबळाची रेष आखणार आहेत का पुढे? कारण की तुमचे प्रवक्ते नवाब मलिक असं म्हणतात आहेत की भाजपच्या भरोश्यावरती अवलंबून राहता येणार नाही म्हणून.
असं आहे की प्रत्येक पक्षाला आपल्या प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रभर प्रत्येक विधानसभा आणि लोकसभेमध्ये त्यांचे कार्यकर्त्यांचा मनोबळ हे सांभाळून ठेवावं लागते. दुसरं, पक्षाची बांधणी, पक्षाचा संघटना हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये राहिलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतच आहोत. आणि हे आज आमच्या शिबिर होत आहे. ज्या ज्या जिल्ह्यामधून आमचे आमदार खासदार नसेल किंवा उभे राहिले नसेल तिथूनही आमच्या पार्टीचे संघटनेचे लोक इथे उपस्थित आहे. अर्थात पक्षाला बळकट करण्यासाठी आम्ही कुठल्याही म्हणजे काही कुठे कमी पडू देणार नाही. मुंबई महापालिकामध्येही प्रत्येक वॉर्डामध्ये आमचे तिथे माणसं, आमचे जे कार्यकर्ता, त्यांना आम्ही ताकद देणार आणि पक्षाची संघटना उभारणार. आता राहिला प्रश्न एकत्र लढायचा की वेगळा लढायचा, तर जसं मी आधी सांगितलं ते उद्याचा जेव्हा विषय येईल त्यावेळीच आम्ही चर्चा करू. शक्य असेल तर महायुती म्हणून लढायचा प्रयत्न करू, जिथे शक्य नसेल तरी इलेक्शन नंतरही महायुतीची सत्ता त्या ठिकाणी कशी स्थापन होईल त्याच्यासाठी प्रयत्न करू. पण लोकसभा आणि विधानसभाच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या एकच निकष आम्ही लावू शकत नाही.
Praful Patel साहेब, तुमच्या काळात अजित पर्वचं हे टाकलेलं आहे. नेमकं अजित पर्वचा अर्थ काय या अधिवेशनाच्या टॅगलाईनचा?
अजित पर्व म्हणजे आमच्या पक्षाची जीत झाली आहे, विजय झाला आहे आणि आम्हाला येणाऱ्या काळामध्ये अजून यापुढे एक मोठी झेप घ्यायची आहे. त्यासाठी पक्षाला एक उत्साहवर्धक एक नारा दिला आहे, अजित पर्व. योगायोगाने अजित दादाही नाव अजित आहे म्हणून अजित पर्व असा नाही, पण फक्त अजित पर्व म्हणून या पक्षाने पुढे या बांधणी करायला पाहिजे आणि यश मिळवलं पाहिजे, त्याच्यासाठी सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे.
मुंबई रामराजे निंबाळकर असतील किंवा सतीश चव्हाण असतील की ज्यांनी तुमच्या वेळेस विधानसभेत तुमच्या विरोधात पक्षाची भूमिका मांडली, पण आज ते आज इथे येताना दिसत आहेत. असे अनेक लोक पक्षाच्या खरंच पुढच्या कालावधीमध्ये दिसणार का की जे तुमच्या विरोधात होते पण ते आता तुमच्यावर येत असतील तर त्यांचं स्वागत करत आहेत?
राजकारणाच्या अनेक वर्षाच्या माझ्याही अनुभवामध्ये मी पाहत आलेलो आहो की काही मंडळी पक्षाच्या विचाराशी त्यावेळी इलेक्शनच्या काळामध्ये सहमत नसतात किंवा त्यांना संधी मिळत नसते, ते इकडे तिकडे प्रयत्न करतात. पण शेवटी मन आणि विचारधारा ते आमच्याशी जुळलेली असताना ते आज आले तर आम्ही त्यांचं स्वागत करू. एक गोष्ट नक्की आहे की पक्षाच्या शिस्त आणि मर्यादा सगळ्यांनी पाळलं पाहिजे. काही लोकांच्याकडून काही चूक झाली असेल आणि ते दुरुस्त करायच्या त्यांची मनस्थिती असेल तर पक्षाला त्यांना वापस घेण्यामध्येही काही हरकत नाही. आणि खास करून आज मला मीडियाला एक स्पष्ट सांगायचं आहे की फार हे काही म्हणजे उत्सुकता तुम्ही जे दाखवली भुजबळ साहेबांच्याबद्दल येणार की नाही, भुजबळ साहेब आमच्या पक्षाचे आधारस्तंभ आहे, ज्येष्ठ नेते आहे, पक्षाचे संस्थापक आहे 99 पासून आणि आज आमच्या जे भूमिका जे आम्ही घेतली आहे त्याच्याशी सुसंगत राहिलेले आहे, ते त्यांचे पुढाकार त्यांनी घेतला होता. म्हणून अशा काही गोष्टीला अतिशय जास्त म्हणजे आपण अधिक महत्त्व देत असतात आणि त्यामुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण होतो. असं अजिबात काही नाही. भुजबळ साहेब आम्ही सगळे मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला येणाऱ्या काळामध्ये बळकट करण्याचं काम करणार आहोत.
त्यांना
ते स्वतः म्हणतायत सर, नाराजी दूर झाली असं काही नाही म्हणतायत ते.
राज्यसभेवर पाठवण्यासंदर्भात चर्चा सुरू होती. त्यांना राज्यसभेवर पाठवण्यासंदर्भात चर्चा होती, ती चर्चा पूर्ण झाली का?
ठीक आहे,
नाराजी दूर झाली का?
माझ्या म्हणणं आहे की आमचा हा घरगुती विषय आहे. आम्ही काय त्यांच्याशी चर्चा आम्ही केली, मी काल भेटलो, काय आम्ही चर्चा केली ते सगळे काही जाहीर करायचे काय मतलब नाही आहे. एकच म्हणतो की आमचा घरगुती विषय आहे आणि सगळं आम्ही दुरुस्त करूनच आमचा पक्ष व्यवस्थित, आमचं घर व्यवस्थित आम्ही चालवण्याचं काम करत राहू.
तर अंजली दमानिया वारंवार धनंजय मुंडेंवरती आरोप करतात. वाल्मिक कराड यांचं फायनान्शियल कनेक्शन धनंजय मुंडेंसोबत आहे, त्यामुळे धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा असं सातत्याने त्या मागणी करतात.
राज्याचे मुख्यमंत्री आणि जे गृहमंत्री पण आहे देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांनी ऑलरेडी जे काही या विषयावर बोलायचं होता त्या पलीकडे मी काही जास्त बोलू शकत नाही. शेवटी गृह मंत्रालयाकडे सगळी माहिती असते आणि आज SIT आहे, CID आहे, अनेक प्रकारे याची चौकशी या प्रकरणाची होऊन राहिलेली आहे. दुर्दैवी दुःखदायी घटना होती जरूर आहे, त्या विषयाबद्दल काही आम्हाला बोलायचं नाही. अधिक काही जे काही आहे ते खरं आहे, पण कोण त्याच्या मागे आहे त्याची तपशील झाल्याशिवाय फक्त एक दोन लोकांनी आरोप करणं आणि सगळ्यांनी म्हणजे त्याच्यावर असा म्हणजे उद्या चला कोणी कोणावरही आरोप करून राजीनामा मागतील आणि त्याच्या म्हणजे सगळ्यांनी होकार द्यायचा असं अजिबात नसते. फक्त जे काही असेल तपशीलचा भाग आहे ना. मुख्यमंत्री आणि जे गृहमंत्री आहेत त्यांनी स्वतः जे सांगितलं त्याच्या पलीकडे मी आणि आमच्या पक्षाने जाऊन काय सांगायचं काय गरज नाही.